कसं वाटतंय आता रोज पहिल्यांदा चालत जायचं आणि चालत यायचं, आता कसं?
छान वाटतंय आम्हाला.
कधीपासून चालू झाली बस?
1-2 तारखेपासून.
सांगा की काय वाटतंय.
छान वाटतंय, छान छान वाटतंय.
माझं नाव मनोहर शंकर लोंढे. मी लक्ष्मीबाई पाटील वसतिगृहात सेवक म्हणून काम करतो. 2 तारखेपासून सावकार ट्रान्सपोर्टची बस चालू केलेली आहे. रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन अनिल पाटील साहेब यांच्या सहकार्यातून चालू झालेली आहे.
किती वर्ष तुम्ही अशी मुलं चालत जायची न्यायची?
20 वर्ष कंप्लीट मी चालवले स्वतः.
मुलं पण शाळेत अगदी चालत यायची आणि चालत जायची.
त्यांच्याबरोबर मी चालत येतो.
आता समाधान वाटतंय मुलांना?
आताच मुलांना समाधान आहे, तेच आनंद बघून पोट भरत.
किती?
56 आहे विद्यार्थी.
56. बाकीचे कुठल्या कुठल्या शाळेचे आहेत?
बाकी भीमाबाई आंबेडकर कन्या विद्या मंदिर, आत्महत्याग्रस्त नांदेड, परभणी, लातूर, यवतमाळ, तुळजापूरचे विद्यार्थिनी आहेत.
ओके.
नमस्कार.
नो. तू कितवीला आहेस? तू पहिल्यांदा किती वर्ष चालत यायची, चालत जायची? 4 वर्ष ना. आता कसं वाटतंय? शाळेला धन्यवाद देणार का? चलो बाय.